हॅलो हे नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मावशींना लावले गवत काढायला ह्या बाजूचं. अशी अवस्था झाली सगळे बघा.
कुठं तरी एका जागेला ढीग घालायचा ही ढीग ह्याचा आणि कुठून द्यायचं
कशाचा? होय, हा तिकडं पलीकडंच टाका, पलीकडच्या बाजूला.
हा
एवढ्या एवढ्या जागेत एवढं ढीगभर गवत निघाले. अजून पलीकडच्या साईडला भरपूर आहे, ते पण काढायचं आहे पलीकडच्या बाजूचं. आणि हे वानेराने पाडले ढपले वरचे बघा सिमेंटचे.
टाकल्यावर बरं दिसल तुम्हाला.
काय म्हणता?
गोळा करून टाकलं म्हणजे गोड दिसल.
हा, आणि ती जाळी व्यवस्थित बसवा.
ते ह्याच्या खाल्लं घेतलं की ह्याच्या.
बरं बरं.
आता असं करते की नीट. हाय
एक खराटा देते म्हणजे झाडून घे चाल.
हा पण होय की. हा मग जरा वाशी भरून टाकू द्या.
मी इथं होते तेव्हा जसं होईल तसं थोडं थोडं सगळं गवत काढत होते मी. एकदम काय मला जास्त काढायला जमत नव्हतं, पण रोज थोडं थोडंसं तरी काढून सगळा परिसर स्वच्छ ठेवत होते. आणि इकडच्या बाजूला बघा घुशीने कसे बिळं पाडलेत. सगळी बिळं जी पडलेत ती सगळी मुजवा, दगड घाला त्याच्यात आणि मुजवा ती सगळं.
बर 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 हा बर बर घालते. अलीगड गावात गावात सगळं मोठं मोठं नेऊन टाकती, नंतर बुडकं मुजवती, फराट्यान लोटत लोटत मुजवती.
हा हा चालतंय, दगड घाला जरा त्यात.
हा हा घालते की मोठं पाहिजे दगड.
हा हे जनावरांनी सगळं पाडलंय. आमच्या घराच्या साईडने काही कंपाऊंड नाही आहे, म्हणजे जुन्यातलं बांधकाम आहे, तेव्हा बांधायचं राहिलं ते राहूनच गेलं. आणि ही बघा अशी प्लॅस्टिकची कागदं पिशव्या वगैरे खूप वाऱ्याने उडून येतात. तरी हे म्हणाले की दोन तीन वेळा यांनी सगळं स्वच्छ केलं होतं झाडून वगैरे, पण साईडने सगळं ओपन असल्यामुळे भरपूर कचरा उडून वाऱ्याने येतो. तर आता बघा एक गाठोडं भरून पूर्ण <laughs> सगळ्या पिशव्या प्लॅस्टिकच्या पेपर वगैरे कचरा निघालेला आहे.
एखाद्यात मी म्हणते ती यारंडला काढलाय का नाही ती आडवा लावायचा.
हा हा बर बर लावा तुमच्या पद्धतीनं, आता मला त्यातलं काय समजतं एवढं.
हा आणि मग हा आणि मग कधी
गोष्टीनं बिळं पाडली होती ती सगळे असे छोटे छोटे दगड घालून मुजवलेत मावशींनी. आणि आता माती टाकायला लागले तिथं. मी त्यांना सांगते असं. हा तसं टाक.
साईडने गवत काढून स्वच्छता करण्यात आणि घुशीची बिळं मुजवण्यातच पूर्ण दिवस गेला. आणि आत्ताचं हे जे शूटिंग आहे हे दुसऱ्या दिवसाचं शूटिंग आहे. राम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. रोज तर आंघोळ झाल्या झाल्या पूजा करते, पण आज अगोदर ऐश्वरचं आवरलं. ऐश्वरला डबा वगैरे दिला, शाळेत गेलाय तो. देवाची पूजा पण करून झाली. तर एवढं पटपट सगळं का आवरलं पुढे ब्लॉगमध्ये समजेलच तुम्हाला. हे जे शेवग्याचं झाड लावलं ते आईनं मला रानावरून झाड दिलं होतं, तिने रोप तयार करून दिलं हे.
फळी बिळी नको ना लावायला. कशाला फळी असलं तर तिथं काय नाही लागेल लाव. त्याच्यावर पुन्हा काठी उभा करायचं.
काय चाललंय मॅडमचं?
आम्ही लावलंय शेवग्याचं झाड.
हा असू द्या.
<laughs> आम्ही म्हणजे मी नाही लावलं बरं का, मावशींनी लावलेलं आहे. कारण या अगोदर सुद्धा मी एक इथं शेवगा लावला होता, पण ते काय वाढण्याराने ठेवला नाही.
हा
आणि ते पण झाड एवढं उंच झालं चांगलं, पण ते खाऊन जाते तो.
हा हा होय की.
त्यामुळे आज आजचं झाड
काय नाही, एकदा लावला का नाही त्याचं पुन्हा हे डिसार असतो.
हम्म
थाप जर मोडला तर ती पुन्हा फुटतो.
हा तेच की नाही. आणि परत आम्ही तिकडे गेल्यामुळं ते सुकून गेलं.
हा
इथं केळीचं झाड होतं ते पण सुकलंय.
अहो पाणी वतायला लागतं. चार म्हणजे राहिलं आठ पंधरा दिवसात तर एक व- कळशी दोन कळशा होत.
हा आणि आम्ही नव्हतो ना, ऑपरेशन मुळे हेनी पण तिकडच होते पंधरा दिवस.
हम्म.
तर आजचं झाड मावशीने लावलंय, छान येईल आता.
हा हा होय होय लाव. अजून म्हणते ना का माझ्या हातून कुठल्याही वस्तू गेली नाही वर्ष.
येणार चालतंय, तुम्हाला पण देऊ की शेंगा खायला.
हा येणार. <laughs> होय होय येणार की जाताना.
तरी किती दिवसात येते शेंगा? एका वर्षात?
येणार ह्या या वर्षाच्या आत येते.
एका वर्षात येते त्या?
हो वर्षात सांभाळा मात्रिक मग.
होय. हा आता काय करा तुम्ही, अं, हा काट्या जरा लावा.
हा इथं काट्या लावती.
आणि काल मावशीने साईडनं असं कुंकण केलंय, छान केलंय एकदम सगळं स्वच्छ करून.
हा केलं जायचं होय. नाही बाय सगळं केलं स्वच्छ बाय ऐकता.
हम्म. हे पण आंब्याचं झाड चांगलं फुटले की.
हा होय फुटतंय त्याला काय नाही.
ह्याला कलम करावं लागणार का?
त्याला एक इथं काठी उभा करा. ही अं, कलमचा आंबा असत्या त्याला लगेच पुन्हा आंबा लागतो.
ह्याला का? पण ह्याला म्हणजे कलम नाही केलेलं आम्ही, कलम नाही केलेलं, करावं लागणार का?
हा करावं लागणार की कलमच आहे ती ना.
नाही, कोय लावली होती मी एक चांगली देशी आंब्याची कोय लावलेली.
कुठली काही कोयला? होय
हा रोप तयार करून लावलेला आहे.
मग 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 आहे.
अगोदर रोप तयार केलं आणि मग लावले.
हा मग चालतंय चालतंय मग कुठ.
ह्याला काठी एक लावा, आणलं होतं. ही लावावी का काठी? एवढी मोठी का उंच लागल? त्याला बांधावं लागणार आहे का?
हा इथं असं बांधायला लागतं हे का असं.
हा हा रवावं लागेल का थोडं?
हा
रवा मग जरा.
हे पुन्हा मोठं मोठं झालं का नाही मग वाकडं होत नाही नीट जात.
हम्म हा हा आता मी आले इकडं, त्यामुळे आमची परसबाग पुन्हा आहे अशी होणार आहे.
<laughs>
लय छान छान झाडं लावली होती सगळीकडं.
हा
तर इथं छोटस खारकीचं रोप लावलेलं आहे. ही गुलाबाची कांडी आईनच दिली, तिथनं रोप तयार करून दिलं होतं.
हा हा
तर हे गुलाबाचं लावलेलं आहे इथं.
नीट गेलं का नाही मग पुन्हा वाकडं तिकडं होत.
हा वानर आलं. अरे बापरे, डोक्यात पाडतील बरं का दगड.
वानर सेना आहे ती.
वानर सेना आली.
नाही नाही ना तेच आता काय करायचं त्यांना, का करायचं आता?
<laughs> हा कट करा इथून एवढं. शाळेवर तर लय येते तेव्हा बदामाच्या झाडावर आलं. जरा वानराकडे दाखवा शूटिंग आहे की बदामाच्या झाडावर.
नाही गेले ते.
तुम्हीच कट करा इथं धरती मी.
जरा तिथे इथं जरा हात लावा.
काही दिसेना पण कुठे.
हा वानरांचं लय वैताग आहे इथं, लय दमवते त्यावर. हे रामफळीचं तर ठांप एवढं मोडलं त्यांनी, मोठं झाड झालं होतं.
मोडल्या तर नौका दिसतंय की.
हा झाड मोठं झालं होतं चांगलं. हा मोडलं सगळं.
हम्म.
लय टाईट नको, लूज बांधा जरा, म्हणजे ते ठांपा असा मोठा होईल.
हा हा होय की. नाही ना एवढं टाईट नाही बांधत.
थांबा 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 थांबा, मी बांधते. थांबा सोडते. आजकाल देशी काय भेटत नाही हो.
आजकाल देशीच नाही काय.
हा म्हणून मी हे देशी आंब्याचं रोप तयार करून लावले.
हम्म.
हम्म कोय फुटली होती, रोप तयार केलं आणि जरा मोठं झालं की नंतर मग त्याच्यात लावले.
हम्म.
हम्म तिकडे बघा वांढरं किती आले शाळेवर.
असं.
आता यात पाणी ओतत जावा.
शूटिंग केले. इकडं साईडला एक काटाड्याचं झुडूप आहे आणि तिथल्या थोड्याशा काट्या आणून तिथं लावायला लागलेत मावशी. मावशी बोलवायला लागलेत बाहेर, बघते काय म्हणते ते. काय हो
बघा
काय इथं इथं नको, तिकडं.
काठी लावली. हा मग तुम्ही म्हणलं
हम्म, तशीच लावा एक. हा बास आहे, एक लावली तरी, एक लावली तरी बास आहे.
हा हा ठीक आहे.
हा बास झाली. तो नाही तो नाही अगो खालचा खालचा ठांपा खालचा आहे जो, हा तो वडा पलीकडे जरा थोडासा वरचा राहू द्या, तो आहे व्यवस्थित.
तसंच जावा ना.
ते उजव्या हातातला
हो
तो नाही हो. हा तो वडा जरा. हा बस बस बस. हा आले आले बस.
हा
आणि ही पण वर टाका जरा, म्हणजे चालतंय. लावले चांगलं, सगळ्या बाजूने असं कुंपण केले.
काय करा माहित आहे का मग
हा लावले व्यवस्थित. काय म्हणताय?
आता ही हिथवर लावलंय.
हम्म भरून दिले. झालंय मावशी?
हा जेवते की.
हा थांबा, इकडे बसा की आत मग, आत इकडं बसा.
कुठं?
हा होऊ दे की त्यांचं, बसा थांबा.
हा
आत बसून जेवा किचन रूममध्ये, कारण इकडं बाहेर पसारा आणलाय सगळा हो.
होय.
तर हा सगळा बेडरूममधला पसारा आहे बघा, एवढा सगळा पसारा बेडरूममधला आहे.
हा
इकडं बेडवर पण ठेवलंय.
जेवा.
काय आता हे सगळं व्यवस्थित. आणि हे कपडे सगळे धुवायचेत, भरून ठेवलेत एका गाठोड्यात असे. म्हणजे कपडे धुतलेलेच आहेत पण धूळ साचले भरपूर, त्यामुळे एकदा पाण्यातून काढायचे. मावशींचं जेवण होईपर्यंत थोडासा पसारा अजून राहिला आहे बेडरूममधला आवरायचा, तर ते मी पटपट बाहेर नेऊन ठेवते. तरी आज यांनी मला बरीचशी मदत केली. ज्या काही जड वस्तू किंवा असं जेवढं काही सामान होतं तेवढं हॉलमध्ये सगळं नेऊन ठेवायला मदत केली ह्यांनी, म्हणून तर यांना दुकानात जायला वेळ झाला. तर आता एवढं जे काही थोडंसं राहिलेलं सामान आहे ते बाहेर नेऊन ठेवते. ऐश्वरची शाळा असल्यामुळे तो गेलाय शाळेत, नाहीतर घरी असला की बरीचशी मला मदत होते त्याची, खूप मदत करू लागतो. आल्यापासून रोज थोडं थोडं काही ना काहीतरी रोजचं काम निघतेच आणि सगळं आवरायचं म्हटलं तर एका दिवसात काय ते पॉसिबल नाही आहे. तर आता ह्या साड्यांच्या घड्या वगैरे आत्ता काय करत बसणार नाही मी, नंतर जसा वेळ भेटेल तसं हळूहळू करणार आहे. हा साड्यांचा जो ढीग आहे तो कपाटात असाच ठेवणार आहे, कारण कपाट पण मला आवरायचंच आहे, त्यामुळे तात्पुरत्या इथं साड्या ठेवलेत. आणि हॉलमध्ये सुद्धा बराच सारा पसारा झाला आहे, त्यामुळे सगळं काय हॉलमध्ये नेणार नाही आहे. थोडासा त्रास जरा जाणवायला लागला आहे, त्यामुळे उद्या आम्ही विट्याला दवाखान्यात जाणार आहे आणि तो ब्लॉगसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. चॅनलवरती जर कोणी नवीन असाल आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेडरूममधलं सगळं सामान बाहेर नेलेलं आहे. सामान बाहेर नेल्यावर बेडरूम कसा दिसतोय बघा. तर इथलं सगळं सामान बाहेर घेतलंय, तरी वरचं राहिले थोडंसं इकडचं. आणि हे कपाट काय म्हणजे सारता येणार नाही मला एकटीला, मावशी आल्यानंतर साफसफाई करताना एका बाजूला घेऊन झाडून घेतील इकडचं. आणि हे कपाट तर काय दोघा तिघांना हालत नाही जागेवरून, एवढं जड आहे, त्यामुळे हे काय काढणार नाही, असंच ठेवणार आहे. पुसून घेतलं तर चांगलं वाटायला लागलं, पुसून घेतलं तर छान वाटायला लागलंय म्हणलं.
हा हा आता बघा ही पुन्हा इकडं बाहेर वडती, मग तेवढं घेते कोपऱ्यातलं, पुन्हा मग ही फरशी पुसून बेड पुसून इकडं लावते.
बर,
हां
आता फक्त फरशी पुसायची राहिले आणि कडापे वगैरे सगळे पुसून घेतलेत, सगळं स्वच्छ वाटायला लागलं. आणि त्यांचा आतमधला आवरून होईपर्यंत मग म्हटलं इथलं थोडासा पसारा आवरावा आपण. तर इथलं आता सगळं मी पटपट ठेवते, कारण आजच हे सगळं ठेवून झालं पाहिजे. उद्या तर जायचं आहे दवाखान्यात, त्यामुळे उद्या सकाळी लवकर उठून स्वयंपाक वगैरे आवरण्यातच वेळ होणार आणि तिथून पुढे मग दवाखान्यात जायचं आहे. तर उद्याचा ब्लॉगसुद्धा नक्की पहा. जसं होईल तसं एक एक वस्तू आतमध्ये नेऊन ठेवते. तरी हे म्हटले होते की मी आल्यानंतर तुला थोडीशी मदत करतो, जास्त दगदग करू नकोस. आता पाच वाजत आलेत आणि चहाची वेळ झाली, त्यामुळे मग म्हटलं अगोदर मावशींसाठी आणि अण्णांसाठी मस्त असा कडक चहा बनवावा आणि त्यानंतर मग राहिलेला पसारा पटपट आवरता येतो. तर ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.